करिअर करण्याचे ठराविक वय असते. त्या वयात स्वतःला झोकून दिल्यास पुढचे आयुष्य निश्चित आनंदी राहते. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास उराशी बाळगल्यास यश हे निश्चित आहे. शेतकरी कुटुंबातील मुलांनी डॉक्टर, अभियंता याशिवाय स्पर्धा परीक्षेत यश संपादन करून नावलौकिक वाढवावे, त्यासाठी आवश्यक सहकार्य करण्यास आम्ही कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन अहिल्यानगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी केले. रविवार 16 जून रोजी राहुरीत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेठे मित्रमंडळ व परिस्पर्श फाउंडेशनच्या वतीने राहुरी तालुक्यातील विविध शाळात गुणवत्ता यादीत असलेल्या 350 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा खासदार लंकेच्या हस्ते पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला सेवानिवृत्त कस्टम अधिकारी भागीनाथ शेटे, मुख्याध्यापिका मीनाक्षी सोनकर, संभाजीनगरचे मच्छिंद्र देवकर, मीनाक्षी मोनकर, संभाजीनगरचे मच्छिंद्र देवकर, प्रियाली मुसमाडे, नानासाहेब जुंधारे, प्रभाकर म्हसे, संजय गांधी योजनेचे अध्यक्ष विनीत धसाळ, पोपटराव पोटे, शंभूबाबा गोसावी, अर्जुन म्हसे, सचिन ठुबे, मधुकर घाडगे उपस्थित होते. यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे स्वागत करून भविष्यात शैक्षणिक अडचण आल्यास त्याचप्रमाणे कोणत्याही कार्यासाठी आपण पुढाकार घेऊ असे सांगितले. यावेळी सेवानिवृत्त अधिकारी भागीनाथ शेटे, रासपाचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब जुंधारे आदींची भाषणे झाली. अजित येवले यांनी देशभक्तीपर गीत सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संदीप आढाव, राहुल तमनर, संदीप थोपटे, गणेश खुडे, नितीन कदम, विजय उंडे, डॉक्टर म्हस्के, शरद डुकरे, जालिंदर कानडे, राजू जाधव, गणेश खिलारी, उमेश खिलारी, नारायण घाडगे, हरिभाऊ झडे, अनिल येवले, संदीप कोठुडे, अभिजित आहेर, प्रशांत मुसमाडे आदींसह धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठान व परिस्पर्श फाउंडेशनच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
बाय.